त्रिशा, आपण इथे कोणासाठी येतो? कोणाला आवडतं का विचारा.
पण तुम्हाला बाबाच्या बर्थडेच्या दिवशीच दिसेल त्यांची.
आणि ही आहे त्रिशाची shopping. Hello everyone, good morning. तर आज आहे संडे आणि ॲक्च्युली मला खूप जास्त बोर झालं होतं. दोन दिवस झालं बाहेर खूप पाऊस चालू होता. बाहेर जाणं जरी नाही झालं तरी सारखं ते पावसाचं वातावरण म्हटलं की अगदी कंटाळवाणं वाटायला लागतं. आणि मला काही छोटी मोठी थोडीफार शॉपिंग पण करायची होती, तर म्हटलं चला आज पाऊस आहे तरी पण जाऊच या बाहेर, कारण घरात बसून बसून आणि ते वातावरण असं करून बोर फील व्हायला लागलं होतं. मग आम्ही आज बाहेर पडलो. ब्रेकफास्ट लंच काहीच केलेलं नव्हतं घरी, तर आम्ही बाहेरच म्हटलं काहीतरी खाऊया. आणि कुठे जायचं कुठे जायचं म्हणत राजेश म्हणाले की आपण काटाकीरला मिसळ खायला जाऊया. मला फारशी काय अशी मिसळ आवडत नाही, पण राजेशना खूप आवडते, म्हणून मग आज आम्ही मिसळ खायला गेलेलो. थोडीशी. त्रिशा, आपण इथे कोणासाठी येतो? कोणाला आवडतं? मिसळ लवर. मिसळ लवर आहे ना ते. मिसळ वगैरे खाऊन झाल्यावर आम्ही मॉलला आलो आणि शॉपिंग ॲक्च्युली मला करायची होती, काही ड्रेसेस घ्यायचे होते आणि आता फेस्टिवल आलं आहे म्हटल्यावर थोडेफार होम डेकोरचे आयटम्स पण घ्यायचे होते. बट बघा तुम्ही पुढे कोणाची शॉपिंग झाली ते.
काय पाहिजे? यूज तर तू करत नाही.
करते ना, करते.
नाही करत. घरात जे आहे ते तर तू स्वतःहून कधीच लावत नाही.
हम्म, घ्यायचं आहे. मला डिजिटल किती वाजले?
तू वॉच घातली आहे ना?
तीन वाजायला आले. तीन वाजून फिफ्टी मिनिट. नाही, तीन वाजून फिफ्टी मिनिट ना, आपलं तीन वाजायला किती कन्फ्युज होते. दोन वाजून फिफ्टी मिनिट.
तिला चालेल का विचारा.
त्रिशाला ॲक्च्युली ही पॅन्ट बिलकुल नव्हती आवडलेली आणि मी एक टॉप काढला होता, तो पण तिला नव्हता आवडला. तिने वेगळी पॅन्ट आणि वेगळा टॉप असं काढलं होतं, पण ट्रायल रूममध्ये गेल्यावर तिने हे ट्राय केलं आणि तिला हे लक्षात आलं की हे आईच्या ड्रेसला मॅच होत आहे. मग ती हा ड्रेस घ्यायला तयार झाली. मग तिने जो ड्रेस काढला होता तो तिने ट्रायल पण केला, बट तिने तो नाही घेतला, तो कॅन्सल केला आणि तिने हे वाला कॉम्बिनेशन घेतलं. का तर ते मला मॅच होत होतं, माझ्याकडे सेम कॉम्बिनेशन होतं, ते मॅच होत होतं, म्हणून तिने हा ड्रेस घेतला. हे असं काहीसं असतं लहान मुलांचं. आणि त्यानंतर आम्ही होम सेंटरला गेलो की फेस्टिवल सीझन आहे तर काही बघूया नवीन आलं आहे का, बट नाही, मला फार तिथे पण काहीच मिळालं नाही. आणि हे तोरण होतं, बट ते पण मला खूप शॉर्ट वाटलं, मग नाही घेतलं मी तिथे पण काहीच.
हम्म.
काय हो, फार लांब नाही जायचं. आणि त्यानंतर आम्ही राजेशसाठी शॉपिंग केली. ती काय शॉपिंग केली ती तुम्हाला त्यांच्या बर्थडेच्या दिवशी बघायला मिळेल. मॉलमध्ये आम्ही माझ्या शॉपिंगसाठी गेलो होतो, पण माझी तर काही शॉपिंग झाली नाही. त्रिशाची आणि त्रिशाच्या बाबांचीच झाली.
ज्यांची
त्रिशाच्या बाबांची शॉपिंग आपण नंतर दाखवू, कारण ती जरा स्पेशल आहे, बड्डेसाठी घेतलेली आणि बड्डे अजून खूप लांब आहे, पण शॉपिंग आजच झाली कोइन्सिडंटली.
येस, पण तुम्हाला बाबाच्या बर्थडेच्या दिवशीच दिसेल त्यांची.
आणि ही आहे त्रिशाची शॉपिंग.
सेम टू सेम.
त्रिशाला he pant आणि हा टॉप दोन्ही पण आवडलेले नव्हते, पण त्रिशाच्या बाबांनी सांगितलं की माझ्याकडे अशी पॅन्ट आहे, त्रिशाच्या आईकडे पण पॅन्ट आहे, मग त्रिशा लगेच कबूल झाली घ्यायला. एवढी तर नाटकी आहे त्रिशा. आणि टॉप पण त्रिशाला हा घ्यायचा नव्हता, आणि घातल्यावर तिला कळलं की आईचा पण सेम कॉम्बिनेशन आहे, आईने आत्ता घातलेलं आणि माझंही हे घेतलं तर हे आईचं आणि माझं सेम कॉम्बिनेशन होऊ शकतं, म्हणून शानीने घेतला, नाहीतर तिला शानीला हे दोन्ही पण ड्रेस नको होते. हो की नाही? आम्ही चुकीचे कपडे काढतो है ना तुझ्यासाठी.
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
पण मग आम्ही हे काढलं ते बाबांनी ती पॅन्ट काढली होती.
अगर अगर अगर
ऐक ऐक, आम्ही काढले होते ना हे, ही बाबाने काढली होती पॅन्ट आणि तो टॉप मी काढला होता, तुला तर घ्यायचा नव्हता. पण जेव्हा तुला कळालं की आईकडे बाबांकडे तर असं आहे, मग आपण घेऊया.
हे जॉकीमुळे आपण फॅमिली सेम होणार आणि या टॉप जॉगर्समुळे आपण फॅमिली सेम होणार आहे आणि ह्या टॉपमुळे आई सेम होणार आहे.
काय संबंध? जॉगर्स म्हणतात त्याला.
आई
हा, मग सेम होणार म्हणून घेतलं ना, नाही तर तुला आवडलंच नव्हतं ना.
ऍटलिस्ट एक दिवस तरी सेम होते ना.
ऍटलिस्ट एक दिवस तरी सेम म्हणजे मग बाकीच्या वेळेस तू घालणार नाही?
घालणार आहे बाबा, घालणार आहे. एकदम भारी आहे ना.
दाखवतो खरी नीट व्यवस्थित.
अरे
पॅन्ट.
त्या पॅन्टमुळे वरपे फॅमिली सेम होणार आहोत.
घरी यायला बराच लेट झालेलं. घरी आलो, फ्रेश झालो, तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. चहा घेतला आणि म्हटलं आता दिवे लावणीची वेळ झाली. मग त्रिशाने दिवा लावला. सध्या तिला हे दिवा लावायला वगैरे फार आवडायला लागला आहे. रोज संध्याकाळी ती आठवणीने मला म्हणते की आई चल आपण दिवा लावूया, आणि रोज ती लावत असते. मलाही हे बघून खूप छान वाटतं. ते माझी स्वयंपाकाची तयारी बऱ्यापैकी झाली आहे. आज भुर्जी करायची आहे, तर इथे मी सगळे हे चॉपिंग करून ठेवलं आहे भुर्जीसाठी लागणारं. इथे कणिक भिजवून ठेवली आहे आणि त्रिशा भुर्जी नाही खात, मग तिच्यासाठी ह्या पीठ लावून मिरच्या, जे की तिचे खूप फेवरेट आहे हे, आणि एखादं धिरडं करेल तिच्यासाठी डाळीच्या पिठाचं. तर अशी आहे माझी तयारी स्वयंपाकाची. आणि आज इंडिया पाकिस्तान मॅच होती, सो माझा स्वयंपाक झाला आणि आम्ही मस्त आज तिघे मॅच बघत जेवण वगैरे केलं.
लय विचित्र
हालांकि अभी जो साझेदारी पनप रही है अट्ठाईस रनों की, ये अच्छी साझेदारी है। कंडीशन को मद्देनजर रख के कहीं भारत को तो जल्दी से एक और विकेट चटकाने की।
सो असा काहीसा होता आमचा आजचा दिवस. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.